Venkatesh Balaji English स्कूलमध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी त्यांच्या जीवनावर आधारित नाटिका व पोवाडा सादर करून विद्यार्थ्यांना नवचैतन्य देण्याचं कार्य केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं ही काळाची गरज आहे. या अनुषंगानं वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी नाटिका सादर केली. यामध्ये गुरुजींची भूमिका सोहम गोरले, बाळ गंगाधर टिळकांची विद्यार्थी दशेतील भूमिका मंथन कावरे यांनी साकारली. या नाटिकेत पार्थ देशमुख, प्रणव कावरे, सार्थक गावंडे, अंश भगत, मुकुंद गायकवाड, स्वरूप राठोड इत्यादी विद्यार्थी सहभागी होते. लोकमान्य टिळकांच्या कार्यावर आधारित असा पोवाडा वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी सादर केला. याची धुरा सोहम शिंदे आणि आर्या घाटे यांनी सांभाळली असून त्यांना सहकार्य ऐश्वरी ठोकळ, आराध्या दिवनाले, आयुषी खांडेकर, आराध्या गावंडे, सिद्धी राठोड व माही उंबरकर यांनी केली. लोकमान्य टिळकांच्या जीवन पटाला उजाळा देण्याकरता श्रावणी गावंडे, वंशिका महानूर, स्वरश्री गावंडे, स्वर्णिका बोंडे, तनिष्का मुंदडा या विद्यार्थ्यांनी भाषणे दिलेत. लोकमान्य टिळकांच्या प्रौढ अवस्थेची भूमिका देवांश उंबरकर यांनी साकारली. कार्यक्रमाची संकल्पना प्रीती माटोडे यांची असून सूत्रसंचालन व आभार भारती गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी शाळेच्या मुख्याध्यापिका सारिका कडू, प्रमुख पाहुणे पर्यवेक्षिका मीनाक्षी महाजन व वंदना भाकरे या होत्या. विद्यार्थ्यांनी संपूर्ण कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. IndianewsR7 मुख्य संपादक अनवर खान.
Tilak. Lokmanya Tilak was the great freedom fighter of India. He was born on 23rd July 1856 at Ratnagiri in Maharashtra. His full name was Bal Gangadhar Tilak and his father's name was Gangadhar Tilak and his mother's name was Parvati Bai Tilak. His famous slogan is "Swaraj is my birthright and I shall have it."
People. And his name is Lokmanya Bal Gangadhar Tilak, a famous freedom fighter, born on 23rd July 1856 in Ratnagiri, Maharashtra. He was the leader of India's independence movement. His famous statement that Swaraj is my birthright and I shall have it inspired many people. He believed that education is the key of liberalization and enlightenment. He started the newspapers like Kesari and Maratha, and with this he also started the
शेंगा कोणी खाल्ल्या आणि टरफल इथेच फेकून दिली? कोणी खाल्ल्या शेंगा? तुम्ही सांगणार नाही ना? आज पूर्ण वर्गाला शिक्षा होईल. उठा एक एक आणि सबन कचरापेटीत नेऊन टाका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.